अवघ्या 16 दिवसांत गुरू चालणार उलटी चाल, 3 राशींवर कोसळणार अडचणींचा डोंगर, पाण्यासारखा पैसा जाणार वाया. ऑक्टोबर महिन्यात गुरू वृषभ राशीत वक्री होईल. अशा स्थितीत काही राशींचा वाईट काळ सुरू होऊ शकतो. जे काम हाती घ्याल त्यात काही ना काही अडचणी निर्माण होऊ शकतात. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या 3 राशी. ज्योतिषशास्त्रात सांगितल्याप्रमाणे सर्व 12 राशींचा थेट संबंध हा नवग्रहांशी असतो. जेव्हा एखाद्या ग्रहाची चाल किंवा स्थिती बदलते तेव्हा त्याचा चांगला वाईट परिणाम सर्व राशींवर होतो. जेव्हा एखादा ग्रह उलटी चाल चालतो तेव्हा काही राशींना अडचणींचा सामना करावा लागू शकतो, तर काही राशींचं भाग्य उजळतं. आता येत्या काळात गुरु ग्रह उलटी चाल चालणार आहे, ज्यामुळे 3 राशींना अडचणींचा सामना करावा लागणार आहे. ज्योतिषशास्त्रात गुरु ग्रहाला ज्ञानाचा कारक मानलं जातं. येत्या 9 ऑक्टोबरला सकाळी 10:01 गुरु वृषभ राशीत उलट चाल चालेल, म्हणजेच तो वक्री होईल. 5 फेब्रुवारीपर्यंत गुरुचा याच अवस्थेत वृषभ राशीत मुक्काम असेल. हा काळ काही राशींसाठी अडचणींचा ठरू शकतो. या काळात तुम्ही घाबरून जाऊ नये, मात्र काळजी घ्यावी असा सल्ला ज्योतिषींकडून दिला जातो. या राशी नेमक्या कोणत्या आहेत जाणून घेऊया. 9 ऑक्टोबरपासून कोणत्या 3 राशींचा कठीण काळ होणार सुरू? 1. तूळ रास. गुरु ग्रह वृषभ राशीत उलट चाल चालेल तेव्हा याचा सर्वाधिक फटका तूळ राशीला बसू शकतो. या काळात तुम्हाला जवळच्याच व्यक्तीकडून धोका मिळण्याची शक्यता निर्माण होते, त्यामुळे सावध राहा. लहान लहान गोष्टींवरून आपले इतरांशी खटके उडू शकतात. फेब्रुवारीपर्यंतच्या काळात नातेसंबंध सांभाळा, आपल्याकडून वाद होणार नाहीत याची काळजी घ्या, संयम राखा. 2. धनु रास. गुरु ग्रह वृषभ राशीत उलट चाल चालेल तेव्हा याचा वाईट परिणाम धनु राशीवर होऊ शकतो. या राशीचा स्वामी ग्रहच गुरु आहे, त्यामुळे तो उलट झाल्यानंतर तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागू शकतो. या काळात विशेषतः आरोग्याची काळजी घ्या, पोटासंबंधित व्याधी उद्भवू शकतात. नोकरी व्यवसायात तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागू शकतो. 3. मीन रास. मीन राशीचा देखील स्वामी गुरु आहे, त्यामुळे त्याच्या उलट चालीचा परिणाम मीन राशींवर देखील होईल. त्यामुळे या काळात तुम्ही काळजी घ्यायला हवी. विशेषतः तुम्ही नातेसंबंध सांभाळावे. कोणताही निर्णय विचारपूर्वक घ्या. कोणताही निर्णय हा कुटुंबियांच्या संमतीने घेतला तर उत्तम राहील. या काळात तुमचे नोकरीत कोणाशी तरी वाद होऊ शकतात, त्यामुळे सावध राहा. टीप: वरील सर्व बाबी आम्ही केवळ माहिती म्हणून आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून आम्ही कोणताही दावा करत नाही.